शिवसेना फोडून ठाकरेंना बळच मिळाले. फुटण्या तुटण्याचा शिवसेनेला शापच आहे. शिवसेना प्रमुख असताना छगन भुजबळ, नारायण राणे, भोंगेवाले यांनी शिवसेना फोडली होती. त्याचा फारसा परिणाम झाला नव्हता. शिवसेना प्रमुखानंतर मित्रपक्ष भाजपाच्या चाणक्य मंडळाचा आधार घेत ठाण्याचे ठाणेदार एकनाथ शिंदे यांनी काही मतलबींना जोडीला घेऊन शिवसेनेवरच मान ठोकण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, लोकसभा सचिवालय यांना कामाला जुंपत काही काळ न्यायालयात प्रकरण प्रलंबित ठेवले. जेव्हा लोकांनीच निर्णय जाहीर केले तेव्हा मात्र सुप्रीम कोर्टाला दखल घ्यावी लागली. आता शकुनीच्या सोंगट्या कितीही फिरल्या तरी लोकसभेला लागलेला निकालच महाराष्ट्रात पुन्हा लागण्याची शक्यता वाढत चालली आहे. सुप्रीम कोर्टाने किती कातळी बचाव धोरण अवलंबिले, निर्णय दिला नाहीच तर लोकन्यायालयात ठाकरे वरचढ ठरले आहेत. त्यांचे बळ वाढू शकते. तेव्हा समाज माध्यमात मतप्रवाह पडू शकतो. ठाकरेंनी तर सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग यांच्या समोरच पक्ष आणि चिन्ह लोकांकडून मिळविले. याचे दूरगामी परिणाम राज्यघटना, कायदा, संविधान, सार्वभौमत्व यांना भोगावे लागतील. पंतप्रधान, गृहमंत्री, निवडणूक आयोग, लोकसभा, विधानसभा समजतात तेवढाच कायदा नाही. सर्वच विरोधकांना चितपट करून ठाकरेंनी आपले नऊ खासदार व मित्रपक्षांचे एकवीस खासदार निवडून आणले, जे एकसंध शिवसेना असतानाही शक्य होत नव्हते. बाळासाहेबांनंतर आपण सहज शिवसेना स्वाहा करू शकतो या भ्रमातच चाणक्याच्या शेंडीला मशाल बांधली गेली. आम्ही म्हणू तोच कायदा आणि सांगू तेच संविधान यांना ठाकरेंनी तरी महाराष्ट्रात कात्रजचा घाट दाखविला. जे ठाकरेंना अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देत नव्हते त्यांनी फुटीर शिवसेना नेत्याला पक्ष, चिन्ह, मुख्यमंत्री पद देऊन मोठीच बडदास्त ठेवली. आपल्याच मी पुन्हा येईन म्हणणाऱ्याला केराच्या टोपलीत फेकले. आज कोणी कितीही आणाभाका घेऊ, लाज जे काजे खातर सुप्रीम कोर्टाला एक गाव दोन तुकडे करावेच लागेल. तसे झाले नाही तर ठाकरे हेच कायदा, संविधान व सार्वभौमत्व यांच्यापेक्षा मोठे ठरतील. कायद्याच्या खेळात भले भले महारथी चितपट झाले. ठाकरेंनी आपला पटसुद्धा राखला आणि फडसुद्धा पडू दिला नाही. ही फक्त रंगीत तालीम आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.